विदर्भाची पंढरी आणि संपूर्ण जगाकरिता संतनगरी म्हणून ख्याती प्राप्त असलेले Shegaon हे गजानन महाराजांचे जन्मस्थळ असून सर्वांची श्रद्धा आहे. मात्र आता हेच Shegaon आंबट शौकीनांचा अड्डा बनल्याची धक्कादायक बाब आमचे Shegaon रिपोर्टर महेंद्र मिश्रा यांनी समोर आणली असून याकडे पोलीस जाणीवपूर्वक की अर्थपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत याची चर्चा सध्या गावभर सुरू आहे. पाहुयात Shegaon येथून अकोला न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांचा हा खास रिपोर्ट.
विदर्भात स्वच्छ आणि सुंदर सुरक्षित अशी नगरी जर का म्हटली तर सर्वप्रथम Shegaon या नगरीचं नाव येते. परंतु खरोखर आज रोजी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये असं म्हणावं लागते, काय खरोखर ही नगरी इतकी सुरक्षित आहे? ही रिपोर्ट पहा आणि ठरवा.
आता आपण जे गाणं बघितलं, तुम्ही म्हणाल आता या गाण्याचा आणि या बातमीचा नेमका संबंध तरी काय? ही परिस्थिती आपल्या Shegaon येथील चौका चौकात दिसून येईल. तर अनेक हाऊसांमध्ये हा प्रकार फलत फुलत असून रस्त्यावरही चांगलाच बहरलेला दिसतो. गुप्त माहितीनुसार या व्यवसायात 40 ते 45 स्त्री व 20 ते 28 पुरुषांचा समावेश आहे. तर 90% गेस्ट हाऊस मालकसुद्धा या व्यवसायाला पसंती देताना दिसतात. आणि विशेष म्हणजे या व्यवसायात नवयुवकांना जास्तच मोहर आलेला दिसतो. 2005 ते 2007 या कालावधीमध्ये buldhana जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांनी संतनगरीमध्ये अचानकपणे संपूर्ण गेस्ट हाऊसांवर धाडी टाकत त्यावेळी जवळजवळ 50 ते 60 वारांगणांचा व्यवसाय करणाऱ्या आणि गेस्ट हाऊस मालकांवर कारवाई करत अख्खा महाराष्ट्र हादरून सोडला होता. त्यानंतर संतनगरीमधील अनेक गेस्ट हाऊसवर अवैधपणे रूम देणे, कुंटणखाने चालवणे, बलात्काराची कारवाई होणे अशा घटनांमुळे चर्चेत राहिली आहे. यात अनेक गेस्ट हाऊस आघाडीवर राहिले. आज रोजी Shegaonमध्ये जवळजवळ 200 ते 225 वैध अवैध गेस्ट हाऊसची संख्या असून अनेक गेस्ट हाऊस भाडेतत्वावर सुद्धा दिल्या गेलेली आहे. त्यांच्याकडे गेस्ट हाऊसचे तर दूरच साधे गोमास्ता म्हणजेच नगर परिषदचा परवाना सुद्धा नाही असं कळते. या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांची एक वेगळीच ओळख निशाणी आहे. इतकं सगळं डोळसपणे उघडपणे सुरू असताना देखील प्रशासकीय अधिकारी हातावर हात ठेवून का बसलेले आहेत हे अजून गूढ रहस्य आहे. नावलौकिक मिळालेल्या Shegaonसारख्या शहरात दिवसाला हजारो भक्त येतात. मात्र या गलिच्छ प्रकारामुळे पोलीस तसेच संतनगरी Shegaon शहराची प्रतिमा मलिन होत असून buldhana police प्रशासनाला पथक सोबत घेऊन वरिष्ठांच्या संगतीने अशा वारांगणांच्या कुंटणखाना चालवणाऱ्या गेस्ट हाऊसांवर मोठी कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
निर्भीडपणे गेस्ट हाऊसांमध्ये चालणारा हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळ राहताच जर का कार्यवाही केली नाही तर येणारे नवीन जे निर्वाचित सदस्य राहतील त्या सदस्यांना shegaon या नगरीचं नवीन नामकरण करण्याची आवश्यकता जरूर पडू शकते. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, buldhana.